जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला उद्याची तयारी करूया. उद्या 24 आणि वार मंगळवार. निफ्टी बँक निफ्टीमध्ये काय व्ह्यू असणार, किती पडणार ट्रम्पमुळे निफ्टी बँक निफ्टी आणि best demand and supply zones कुठे मिळणार, सगळं डिटेलमध्ये डिस्कस करूया. समोर जाण्याआधी आपल्या झोनवर मी झोन दूर दूर दिलेले, झोनवर आलेला नाही, बट मी तुम्हाला नेहमी लर्निंग पर्पज सांगत असतो की क्लोजिंगवरती गॅप डाऊन ओपन झाला तर तुम्ही सप्लाय झोन मार्क करू शकता. तो ऑलमोस्ट सप्लाय झोन जवळ आला आणि पडायला लागला हा. ठीक आहे, थोडा निफ्टी इंडेक्स आणि bank Nifty index, sorry Nifty इंडेक्सचा chart आहे फ्युचर, तर दोघं पण गोष्टी थोड्याशा कंपॅरिझन करून करावं लागतं या गोष्टी. तरी पण तुम्ही बघा की हा पडलाय. बँक निफ्टीमध्ये आपल्याला चांगला 200 पॉईंटचा रिवॉर्ड मिळालेला आहे. दाखवतो, आधी डिस्कस करूया निफ्टीबद्दल. लक्षात ठेवा, मी वीकली व्ह्यू बनवून दिलेला आहे, मोठा व्ह्यू तुम्हाला काय होईल काय नाही म्हणून छोटासा व्हिडिओ बनवत आहे 2 मिनिटाचा. ब्लॅक लाईन जर ब्रेक झाली 25,223 तर मार्केट अपसाईड निघून जाणार. आणि जर हा खालचा डिमांड झोन आहे, एंट्री 24,457, कन्फर्मेशन घ्यायचं, 1 मिनिटमध्ये वरती जाते की नाही जात. स्टॉप लॉस 24,374, हा जर तुटला तर मार्केट बेरिश फेजमध्ये जाणार. किती जाणार काय जाणार सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि माझा व्ह्यू बेरिश आहे सध्या. जोपर्यंत ही ब्लॅक लाईन तुटत नाही तोपर्यंत मला असं वाटत आहे ते मार्केटमध्ये एक फॉल आपण एक्सपेक्ट करू शकतो, राईट. सो मी काही झोन्स यामध्ये ऍड केलेले आहेत, ते पण नोट करा. प्रिव्हियस व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असणार, वीकली व्हिडिओची, जाऊन आवर्जून बघा, राईट. इथे 25,035 आणि स्टॉप लॉस 25,109 सप्लाय झोन मार्क केलेला आहे. म्हणजे जर मार्केट खाली ओपन झालं आणि या झोनमध्ये जर गेला तर इथनं पडण्याचे चान्सेस आहे, पण कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिटमध्ये की खाली पडते की नाही पडत. कन्फर्मेशन म्हणजे सप्लाय झोन आहे तर खाली पडण्यासाठी रेडी आहे की नाही. एक छोटंसं कन्फर्मेशन म्हणजे झोन चालतो की नाही चालत ते बघायचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल कुठलं, तुम्ही कुठलं पण कन्फर्मेशन घेऊ शकता. जर तुम्हाला इथं माहीत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन बघून घ्या. नंतर डिमांड झोनला मार्क करतो, डिमांड झोन मार्क केलेला आहे 24,867 आणि 24,821. कन्फर्मेशन इथे पण घ्यायचं. त्या खाली पण डिमांड झोन आहे, इतका मजेदार नाही वाटत आहे, ठीक आहे, बघूया आपण उद्या. 24,790, 24,774. सो इतके झोन लक्षात ठेवा. चला बँक निफ्टी डिस्कस करूया. बँक निफ्टीवर वळण्याआधी जर तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. ऑल व्हिडिओ सिलेक्ट करायचं विसरू नका. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या फर्स्ट कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. बघा गोल्डची लेवल दिलेली, प्रत्येक लेवल चालतं, गोल्डची लेवल दिलेली 1000 पॉईंट दिलेले आहे, ठीक आहे.
चला, आता समोर वळूया आपण. इथे मी एक झोन, हा तुम्हाला ते सांगायचं राहिलं. बघा, इथे आपण जे गॅप डाऊन झाल्यावर काय करतो, क्लोजिंगवर इथे गॅप डाऊन झालेला आहे, क्लोजिंगवर मी काय करणार, पुन्हा वरती जाऊन खाली पडणार या पद्धतीने मी विचार करणार आणि सप्लाय झोन मार्क करणार. तुम्ही बघा किती मस्त खाली आलेला आहे. राऊंड इथे आपल्याला 200 पॉईंटचा फॉल खाली मिळालेला आहे. हा अशा हमखास ट्रेड असतात काही मित्रांनो, अशा ट्रेडची आपल्याला गरज असते. असे पुष्कळ ट्रेड क्रिएट होतात चार्टवरती, अशा ट्रेडची आपल्याला गरज असते. दिवसभर कॉल पुट कॉल पुट करून काही फायदा नाही आहे. सो मी एक सप्लाय झोन ऍड केलेला आहे, नोट करा इथे 56,188, 56,297, 49 स्टॉप लॉस. कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिटमध्ये खाली पडते की नाही पडत. खालचा डिमांड झोन ऑलरेडी इथे आहे 55,611 आणि 55,462. माझ्या हाताने हा ना घाईघाईने मिस झाला झोन ॲक्च्युली. मी आज सकाळी चेक केल्यावर हा झोन दिसला मला. ठीक आहे, चालेल. बाकीचे झोन्स मी सगळे डिस्कस केलेले आहे, व्ह्यू डिस्कस केला आहे. बँक निफ्टीवरती मी व्ह्यू सांगितला आहे की मी बेरिश आहे इथपर्यंत, राईट. हा तोडत नाही तोपर्यंत वरती निघणार नाही, हा इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहे. मी ऑलरेडी तुम्हाला हे कम्युनिकेट केलेलं आहे. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका चॅनलला, सोबतच कॉमेंट करायचं विसरू नका. भेटूया उद्या आणि बुधवारची तयारी करूया. Thank you everyone for watching.